Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सतरा संवर्ग पेसा भरती तातडीने सुरू करावी या मागणीकरिता सकल आदिवासी समाज कृती समितीच्या वतीने आज आभोणा येथे अन्नपूर्णा लॉन्स येथे सर्वपक्षीय बैठक संपन्न झाली. या बैठकीत गेल्या एक ऑगस्टपासून पेसा भरतीसाठी बसलेल्या आंदोलनाची सरकार दखल घेत नसल्याने जिल्हाभर रास्ता रोको व चक्काजाम आंदोलन सुरू आहे. आज या आंदोलनाला पंचवीस दिवस उलटून देखील सरकार आंदोलकांची दखल घेत नाही. त्यामुळे येत्या अठ्ठावीस तारखेला नाशिक, नंदुरबार, धुळे, ठाणे, पालघर जिल्ह्यातून सर्व आदिवासी बांधवांचा लाखोच्या संख्येने आदिवासी विकास भवन नाशिक येथे भव्य आंदोलन छेडण्याचे नियोजन करण्यात आले आहे. या आंदोलनात कोणत्याही पक्षाचे झेंडे, बॅनर राहणार नसून आंदोलकांनी कोणत्याही आदिवासी आमदार, खासदार यांच्या विरोधात घोषणाबाजी करायची नाही. हे आंदोलन फक्त राज्य सरकारच्या विरोधात असेल असे नियोजन करण्यात आले आहे. बैठकीचे सूत्रसंचालन मनोहर गायकवाड यांनी केले. यावेळी इंद्रजित गावित, सावळीराम गायकवाड, आदिवासी सेवक डी एम गायकवाड, सुदाम भोये, शीतल महाजन, संतोष देशमुख, नांदुरीचे सरपंच सुभाष राऊत, राजू पवार, सुपले दिगरचे सरपंच रघु महाजन, सुजाता बागुल, डॉक्टर दिनेश बागुल यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी माजी आमदार के एन बैरम, सुमित्रा बैरम, शिवसेना तालुका प्रमुख अंबादास जाधव, जयमाला खांडवी, जितेंद्र वाघ, पंडित बैरम, एम डी बागुल, उगलाल चव्हाण, उत्तम चव्हाण, भगवान बागुल, हरिभाऊ चव्हाण, भगवान किल्लारी आदी मान्यवरांसह सर्वपक्षीय पदाधिकारी, सर्व आदिवासी संघटना, सरपंच, आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी नाशिक विभाग प्रमुख पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.